Amravati विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार तसेच माजी मंत्री डॉ सुनील देशमुख यांनी शनिवारी राहुल गांधी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुंबई येथील काँग्रेस टिळक भवनात जाहीर प्रवेश करण्यात आला. यापूर्वी ते काँग्रेस पक्षाचे आमदार होऊन त्यांनी राज्याचे अर्थमंत्री, जलसंपदा मंत्री तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषविले होते. मात्र तत्कालीन आमदार रावसाहेब शेखावत यांच्या निवडणुकीच्या वेळी त्यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी हायकमांडने नाकारून रावसाहेब शेखावत यांना दिल्याने डॉ देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी भाजपात प्रवेश घेऊन अमरावती विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र त्यात सुलभा खोडके यांचा विजय झाला. आता मात्र भाजपात राहून शेवटी 19 जून शनिवारी पुन्हा काँग्रेस पक्षात डॉ देशमुख यांनी प्रवेश केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री अशोक चव्हाण, महिला बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला. नाना पटोलेसह अनेक आजी माजी काँग्रेस मंत्र्यांनी डॉ सुनील देशमुख यांचा सत्कार केला आणि याचवेळी अमरावती शहरातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय सरचिटणीस आणि महाराष्ट्राचे प्रभारी श्री HK Patil साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष माझे अत्यंत जुने मित्र श्री नानाभाऊ पटोले, माजी मुख्यमंत्री आणि ज्यांच्या कार्यकालामध्ये जेव्हा ते काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि नेहमी त्यांचं प्रेम माझ्यासोबत राहिलं, ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, NSUI पासून युवक काँग्रेस या प्रत्येक घडामोडीमध्ये माझ्या पाठीशी असलेले आमच्या सर्वांचे मित्र श्री अविनाशजी पांडे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण, ज्यांचं प्रेम सर्वस्वी माझ्यासोबत राहिलं ते बाळासाहेबजी थोरात, माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, रजनीताई, मंचकावर उपस्थित असलेले महाराष्ट्र आपलं मुंबई प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष, <laughs> युवक काँग्रेसचे अध्यक्ष, आता 12 वर्ष झालं काँग्रेस सोडून थोडंसं चुकमुक, राऊत साहेब मंचकावर उपस्थित असलेले आमच्या पालकमंत्री यशोमतीताई, मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते, माझ्यासोबत काम केलेले युवक काँग्रेसचे संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले माझे सहकारी आणि मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2009 रोजी काँग्रेसमधून मला निष्कासित केलं.
आणि आता पाठीमागे पलटून पाहताना माझ्यासमोर सरळ सरळ सगळे ते तो पिक्चर डोळ्यासमोर आलं. 1978 साली जेव्हा आम्ही मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी होतो आणि मॅडमला जेव्हा अटक झाली तेव्हा तत्कालीन आमचे नेते श्री श्रीकांतजी जिचकार, ज्यांचा परिस्पर्श आम्हाला लागला आणि आमचं राजकीय भवितव्य चांगलं झालं, ते आमचे नेते होते स्वर्गीय राजकीय श्री जिचकार साहेब. आणि जेव्हा ते NSUIचे अध्यक्ष होते तेव्हा मोठा मोर्चा मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही काढला आणि तेव्हापासून या काँग्रेसच्या चळवळीमध्ये सामील झालो ते 2009 पर्यंत. डॉक्टर जिचकार जेव्हा NSUIचे अध्यक्ष होते, मला आठवते मला सगळ्यात पहिलं पद मिळालं होतं PRO, press relation officer, म्हणजे जे आपल्या प्रेस रिलीज आहे त्या प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये सायकलनी पोहोचून द्यायच्या. नंतर अविनाशजी पांडे ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, ते महाराष्ट्र प्रदेश NSUIचे अध्यक्ष होते, मी त्यांचा जनरल सेक्रेटरी होतो. विद्यार्थी संघाच्या निवडणुका अत्यंत महत्वाच्या होत्या. मला सांगायला अत्यंत अभिमान आहे की नागपूर विद्यापीठ विद्यार्थी संघाचा जेव्हा आम्ही अध्यक्ष होतो, आज देशाचे अत्यंत सर्वोच्च, सर्वोच्च म्हणण्यापेक्षा सर्वात ज्येष्ठ नेते मुकुलजी वासनिक माझ्यासोबत सचिव होते. आम्ही सोबत अनीस अहमद साहेब युवक काँग्रेस आपल्या विद्यार्थी संघाचे अध्यक्ष होते. असा चांगला प्रवास चालू होता. मी इंदिराजींसोबत काम केलं तेव्हा NSUI होतो, राजीवजीच्या वेळेस तर ऑल इंडिया जॉईंट सेक्रेटरी होतो. आनंद शर्मा साहेब तेव्हा ऑल इंडिया युथ काँग्रेसचे अध्यक्ष होते. गुरुदासजी कामत जेव्हा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष, मी जनरल सेक्रेटरी होतो. माणिकरावजी ठाकरे नंतर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. आणि हा सगळा कार्यकाळ चालू असताना हळूहळू एक टप्पा उलट असताना 1999 मध्ये पहिल्यांदा, आणि खरं पाहता तर सगळ्यात पहिले तिकीट, म्हणजे मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी श्रीकांत जिचकार, अविनाशजी पांडे, मुकुलजी वासनिक, आम्ही सगळे विद्यार्थी चळवळीतून समोर आलेलं नेतृत्व होतं. या देशातलं सर्वात तरुण तेव्हा जो 1984 मध्ये जे निवडून आले ते मुकुलजी वासनिक होते. 25 वर्ष 3 महिने त्यांचं वय होतं. अविनाशजी पांडे जेव्हा पहिल्यांदा 1985 मध्ये निवडून आले, 25 वर्ष 6 महिने वय होतं. मला जेव्हा तिकीट दिलं राजीवजींनी, 25 वर्ष 7 महिने वय होतं. म्हणजे या वयामध्ये आम्हा चौघांनी, आम्ही जे चौघ मित्र होतो, डॉक्टर जिचकार, मुकुलजी, अविनाशजी, मी, एका वेळेस राजीवजींनी तिकीट दिल्या होत्या. एवढी प्रचंड चळवळ विद्यार्थ्यांची आम्ही तेव्हा उभी केलेली होती.
Vidarbha news bureau, Amravati.